श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, dusra ShravanSomwar 4 ऑगस्ट रोजी आहे आणि दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून तीळ अर्पण करण्याची प्रथा सांगितली जाते. तर चला मग दुसऱ्या श्रावणी सोमवारची पूजाविधी, तीळ वाहण्याचं महत्त्व आणि काही चमत्कारिक उपाय याबद्दल सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर बघा, दुसऱ्या श्रावणी सोमवारी व्रत आणि पूजाविधी काय करावे? तर बघा, सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावे, कपडे स्वच्छ परिधान करावेत. मनात भगवान शिव आणि माता पार्वतीचं स्मरण करून प्रथम संकल्प घ्यावा. संकल्प घेताना म्हणावं, ओम नमः शिवाय. मी आज श्रावणातील दुसऱ्या सोमवारी भगवान शिव आणि माता पार्वती यांची भक्तिभावाने पूजा करून तिळाची शिवामूठ अर्पण करीन आणि व्रत पाळेन. त्यानंतर घरातील स्वच्छ ठिकाणी किंवा मग मंदिरामध्ये शिवलिंगाची स्थापना करावी. तसेच पूजास्थान जे आहे ते स्वच्छ करावे, तिथे रांगोळी काढावी. पूजेसाठी शिवलिंग, गंगाजल, दूध, दही, मध, साखर, तूप, पांढरी फुलं, बेलपत्र, तसेच चंदन, अक्षदा, अगरबत्ती, कापूर, तीळ, तुपाचा दिवा, फळं, नैवेद्य आणि शिवामुठीसाठी तीळ घ्यावेत. त्यानंतर पूजाविधीला सुरुवात करावी. ते सर्वात प्रथम अभिषेक करायचा असतो. सकाळच्या शुभमुहूर्तावर शक्यतो प्रदोष काळामध्ये सुरुवात करावी. बघा, भद्रा आणि राहू काळात पूजा केली जात नाही, ती अवश्य टाळावी. त्यानंतर बघा, शिवलिंगावरती प्रथम गंगाजलाने अभिषेक करावा. त्यानंतर दूध, दही, मध, साखर आणि तूप यांचं पंचामृत अभिषेक करावा. अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्यानंतर अलंकार पूजा करावी. त्यात शिवलिंगाला चंदन, अक्षदा, बेलपत्र, फुलं आणि पांढरी फुलं, मध असं सगळं साहित्य अर्पण करावं. तसेच बघा, जो बेलपत्र आहे त्याचा दांडा काढून टाकायचा आणि ते पालथं भगवान शंकरांच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. आपल्या सोयीनुसार 11, 51, 108 बेलपत्र वाहून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर dusra ShravanSomwar असल्यामुळे या दिवशी तिळाची शिवामूठ अर्पण करायची आहे. तीळ स्वच्छ धुवून एका पोटलीत बांधून किंवा थेट हातावरती घ्यायचे उजव्या आणि त्याच्या मुठीमध्ये घेऊन शिवलिंगावरती अर्पण करायचं आणि अर्पण करताना आपण पुढील मंत्राचा जप करू शकता. नमः शिवाय शांताय पंचवक्ताय शूलिने शृंगी भृंगी महाकाल नयुक्ताय संभवे. बघा, पुन्हा एकदा मी मंत्र सांगते. नमः शिवाय शांताय पंचवक्ताय शूलिने शृंगभृंगी महाकालायुक्ताय शंभवे असा हा मंत्र आहे. बघा, हा मंत्र बोलायला थोडा कठीण आहे, प्रत्येकाला जमेल असं नाही. हा मंत्र कठीण वाटत असेल तर तुम्ही आपला साधा जो मंत्र आहे शिवभगवान शंकरांचा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र जो तुम्ही 108 वेळा करू शकता. त्यानंतर बघा, आता श्रावणातील दुसऱ्या सोमवारी तिळाची शिवामूठ व्हायची असते. ती वाहताना शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा सासू सासऱ्या नंद भावा जावा आणि आवडतीची नावडती कर रे देवा असं म्हणत महादेवांची मनोभावे पूजा करायची. सहसा ही प्रार्थना विवाहित महिला करतात. त्यानंतर तुपाचा दिवा लावून भगवान शिवशंकरांची आरती करायची. श्रावण सोमवारची व्रतकथा वाचायची किंवा ऐकायची. ही कथा ऐकल्याने पूर्ण व्रताचं आपल्याला फळ जे आहे ते प्राप्त होतं. त्यानंतर बघा, सात्विक पदार्थाचा नैवेद्य अर्पण करावा. व्रताचे बघा, आपण जे उपवास करतो सोमवारचा तेव्हा एकभुक्त राहावे आणि आजारी असाल तर मग रात्री तुम्ही सात्विक भोजन घेऊ शकता. तर बघा, त्यानंतर श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी तीळ वाहण्याचं महत्त्व काय आहे हे आता आपण पाहणार आहोत. तीळ हे श्रावणामध्ये अर्पण केलेली दुसरी श्रावणी सोमवारची शिवामूठ आहे. ज्योतिषशास्त्रानुसार तिळामध्ये सकारात्मक ऊर्जा असते जी शिवतत्वाशी संबंधित असते. तीळ अर्पण केल्याने मनाला मानसिक शांती आणि जे आपले सकारात्मक ऊर्जा आहे ते त्याची वृद्धी होते असं सांगितलं जातं. तसेच तीळ हे शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं. शिवलिंगावरती तीळ अर्पण केल्याने पापांचा नाश होतो आणि भक्तांच्या मनोकामना इच्छा पूर्ण होतात असं सांगितलं जातं. एवढंच काय तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून तिळामुळे अनेक असे पोषक तत्व त्याच्यामध्ये असतात आणि त्याचा धार्मिक विधीमध्ये जर आपण उपयोग केला तर पर्यावरण संतुलन राहते. आणि बघा, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये ज्या स्त्रिया आहेत त्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सुखसमृद्धीसाठी जी तिळाची शिवामूठ आहे ती शिवलिंगावरती अर्पण करतात. तर बघा, त्यानंतर श्रावणाच्या दुसऱ्या शनिवारी दुसऱ्या जो आपण करणार आहोत सगळ्यात महत्त्वाचा उपाय तो म्हणजे कोणता, तर तो आपण पाहणार आहोत. धर्मग्रंथात बघा देवी देवतांची स्तुती करण्यात आलेली आहे. याशिवाय कोणत्या देवाची किंवा देवीची स्तुती केल्याने कोणते फायदे होतात हे देखील सांगितलं आहे. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवांची स्तुती करणे हे अत्यंत पवित्र मानले गेलेलं आहे. आणि बघा, म्हणूनच श्रावण महिन्यात दररोज शिवस्तुतीचं पठण केल्यास भगवान शिवशंकर प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात अशी मान्यता आहे. जो कोणी भगवान शिवांची स्तुती श्रावण महिन्यात करतो, भगवान शिव प्रत्येक क्षणी त्याच्यासोबत राहतात आणि त्यांना मार्गदर्शन करतात असं सांगितलं जातं. एवढंच काय, तर शिवस्तुती करून माणसाला इच्छापूर्ती होते अशी मान्यता आहे. शिवस्तुती पठण केल्याने आरोग्य सुधारतं, रोग निर्माण केल्याने जे काही दोष असतात ते नष्ट होतात, तसेच ग्रहशांती होते, भौतिक सुख प्राप्त होतं. शिवस्तुतीचं दररोज संपूर्ण भक्तिभावाने पठण केल्यास सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात आणि व्यक्तीमध्ये ज्ञानाचा संचार होतो. माणसाला आध्यात्मिक, शारीरिक, मानसिक, आर्थिक इत्यादी सर्व सुख मिळू शकतात आणि म्हणूनच शिवभक्तांसाठी श्रावण महिना हा खूप खास असतो. असं म्हटलं जातं की भगवान शिव माता पार्वतीसोबत पृथ्वीवर येतात आणि म्हणूनच श्रावण महिन्यात भगवान शिवांशी संबंधित कथा, तसंच स्तुती, जे काही स्तोत्र आहेत, पूजा आहेत, हे सर्व काही केलं जातं. भगवान शिवांना प्रसन्न करून घेण्यासाठी या सगळ्या सेवा केल्या जातात. आता बघा, भगवान शिवांना प्रसन्न करून घेण्यासाठी शिवमहिमा किंवा शिवस्तुती म्हटल्यानंतर असंख्य फायदे होतात. आता आपल्याला त्याचे नियम आणि फायदे देखील जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. जो कोणी भगवान शिवांची स्तुती करतो, भगवान शिव प्रत्यक्ष त्याच्यासोबत असतात आणि त्याला मार्गदर्शन करत असतात, असे अनेकांचे अनुभव आहेत. त्याचबरोबर श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी भगवान शिवांना पाण्याने अभिषेक करण्याचं सगळ्यात मोठं जे पुण्य आहे. तसेच दूध, दही याचा म्हणजेच थंड प्रभाव असलेल्या वस्तू विशेषतः शिवलिंगावर अर्पण केल्या जातात, ज्यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात. एवढंच नाही तर मान्यतेनुसार जर एखाद्या व्यक्तीला भगवान शिवांची पूजा योग्य प्रकारे करता येत असेल तर जल अर्पण करू शकतो. पाण्यासोबतच दुर्वा, बेलाचं पानं, शमीची पानं, धोत्रा, रुईची फुलं अर्पण केल्याने खूप शुभफळ आपल्याला प्राप्त होतं असं मानलं जातं. कारण महादेवांना प्रसन्न करणं हे अगदी सोपं आहे, म्हणूनच त्यांना भोलेनाथ असं नाव आहे. याही व्यतिरिक्त आर्थिक समृद्धीसाठी श्रावणातील दुसऱ्या सोमवारी विशेष उपाय करू शकतो. ते म्हणजे शिवलिंगावर केशरयुक्त दूध अर्पण करायचं आणि यामुळे अडीअडचणी दूर होतात आणि पैसा देखील टिकून राहतो. तीळ आणि मध एकत्र करून आपण ज्यावेळेस शिवपिंडीवर अर्पण करतो त्यामुळे धनलाभ देखील होण्याची शक्यता आहे. तसेच एवढंच नाही तर श्रावणातील दुसऱ्या सोमवारी अविवाहित व्यक्तींनी, संततीसाठी इच्छुकांनी तीळ आणि बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करताना ओम उमा महेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा मंत्र करावा जप, आणि यामुळे इच्छित फलप्राप्ती होते. तसेच श्रावणातील दुसऱ्या सोमवारी शिवामूठ ही तीळ असल्यामुळे आपल्याला पितृदोष आणि कालसर्पदोष याचे निवारण होण्यासाठी जे काळे तीळ आहेत ते शिवलिंगावर अर्पण केल्याने पितृदोषांपासून मुक्ती मिळते असं सांगितलं जातं. या दिवशी रुद्राक्ष माळेने ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. एवढंच काय तर श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी जी शिवामूठ आहे ती तीळ असल्याने श्रावणी सोमवारची कथा ऐकताना किंवा वाचताना हातामध्ये तीळ धरून शिवांचं ध्यान करावं. तसेच बघा, श्रावणातील दुसऱ्या सोमवारी तीळ हे शिवामूठ असल्याने ही पूजा, व्रत, विधी, काही चमत्कारिक उपाय आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तरच बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शिवस्तुतीचं जे काही महत्त्व आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर बघा, अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा. यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन अगदी सहज तुम्हाला मिळेल. आणि बघा, आजच्या व्हिडिओचं मी इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.